नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या you YouTube चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांचा डी ए चार टक्केने वाढला, यामुळे पगारात किती वाढ होईल व किती फरक मिळेल जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा डी ए चार टक्के माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढवला आहे. यामुळे सदर वाढीव डी ए हा माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत अदा केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर आता महाराष्ट्र राज्य सरकारकडून देखील पुढील दोन दिवसांमध्ये अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे. कारण राज्य सरकारने पुढील दोन दिवसांमध्ये कॅबिनेट बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. माहे जानेवारीपासून मिळणार पन्नास टक्के वाढ. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी महिन्यापासूनच चार टक्के महागाई भत्ता वाढविण्यात आल्याने चार टक्के डीएचा दोन महिन्यांचा फरक कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सदर डीएचा फरक माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार आहे. या वाढीव डीएमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये किती वाढ होईल तर किती रुपयांचा फरक मिळेल ते पुढील प्रमाणे पाहूया. डीए वाढीमुळे पगारात किती वाढ होईल? महागाई भत्ता वाढीमुळे एकूण पगारात वाढ होतेच, याबरोबर एन पी एस मधील योगदानाच्या रकमेत देखील वाढ होते. कर्मचाऱ्यांचे व सरकारचे एन पी एस मधील योगदानाची रक्कम काढण्यासाठी मूळ वेतन प्लस महागाई भत्ताचा विचार केला जातो. यामुळे एकूण पगारामध्ये वाढ होते. समजा कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे पन्नास हजार रुपये एवढे आहे, तर डी ए वाढीमुळे पगारातील वाढ काढण्यासाठी पन्नास हजार गुणिला चार भागीला शंभर म्हणजेच दोन हजार रुपये इतकी वाढ होईल. दोन महिन्यातील डी एचा फरक. सदर वरील मूळ वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यास एका महिन्याच्या डी ए वाढ दोन हजार रुपये एवढी आहे, तर दोन महिन्यातील माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस डी ए फरक दोन हजार गुणिला दोन म्हणजे चार हजार रुपये एवढा डी ए फरक माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन देयकासोबत मिळेल. धन्यवाद.